Ahmednagar महानगरपालिकेच्या प्रशासक पदाची सूत्र शासन निर्देशानुसार डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे देण्यात आली आहे. या प्रशासक पदाची सूत्र हाती घेताच आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीच्या सर्व विभागांना भेटी देत विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांना आपापली प्रशासकीय कर्तव्य तत्परतेनं पार पाडण्याचे स्पष्ट निर्देश दिले. यावेळी डॉक्टर जावळे यांनी सर्व युवा प्रमुखांना आपापला विभाग आणि मनपा मुख्य इमारत स्वच्छ करण्याचे निर्देश दिले. तसेच गैरहजर कर्मचाऱ्यांची माहिती मागवत विभागात असलेल्या अतिरिक्त कर्मचाऱ्यांची देखील माहिती संकलित करण्याचे निर्देश दिले. कामचुकार आणि निर्देशांचं अनुपालन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नोटीस देत त्यांच्यावर कारवाई करण्याचे संकेतही डॉक्टर जावळे यांनी दिले. अहमदनगर महानगरपालिकेत आता प्रशासक राज्य सुरू झालं असल्याने प्रशासक म्हणून महापालिका प्रशासनाचे सर्व अधिकार आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे आलेत. त्यामुळे प्रशासक म्हणून आयुक्त जावळे यांची आता जबाबदारी वाढली आहे. प्रशासक पदाच्या कालावधीत शहराचे अनेक प्रश्न ते कसे हाताळतात याकडे आता नगरकरांचं लक्ष लागलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.